शरदचंद्र पवार प्रशालेत गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून शिक्षकांचा सन्मान करण्यात आला.
शरदचंद्र पवार प्रशालेत गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सुरुवातीला प्रशालेचे मुख्याध्यापक तानाजी माने यांच्या हस्ते महर्षी व्यास यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी दहावीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षकांविषयी आपले मनोगत व्यक्त करून शिक्षकांचे महत्त्व विशद केले. त्याचबरोबर सर्व शिक्षकांना भेटवस्तू देऊन गुरुविषयी आदराची भावना व्यक्त केली. प्रशालेचे मुख्याध्यापक तानाजी माने यांनी आपल्या अध्यक्ष मनोगतातून गुरु शिष्याच्या नात्यासंबंधी माहिती सांगितली. फार काळापासून ही परंपरा असून गुरुच्या विषयी आदराची भावना व्यक्त करण्याचा दिवस आहे. गुरुशिवाय विद्यार्थ्यांना ज्ञान मिळू शकत नाही. गुरु नेहमी आपल्या विद्यार्थ्यांना चांगला मार्ग दाखवून एक आदर्श सुसंस्कृत नागरिक बनवत असतो. कारण देशाला सुशिक्षित नागरिकांपेक्षा सुसंस्कृत नागरिकांची खऱ्या अर्थाने गरज आहे. चांगला अभ्यास करून आपल्या शाळेचे व आई-वडिलांचे नाव कमवावे. शिक्षकांबरोबर ग्रंथालयातील पुस्तके, महापुरुषांचे विचार हे सुद्धा आपले गुरु आहेत असे सांगितले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कुमारी प्रेमा वाघमोडे तर आभार प्रदर्शन अस्मिता मोरे हिने केले. सूत्रसंचालन कुमारी गौरी करांडे हिने केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी इयत्ता दहावीचे वर्ग शिक्षक सचिन पवार व नितीन मिस्किन यांनी परिश्रम घेतले.